लोणार सरोवर पासून काही अंतरावर असलेल्या खडकपूर्णा नदीपात्रात अभ्यासकांना रांजण खळग आढळून आलेत. लोणारपासून एकवीस किलोमीटर अंतरावर असलेल्या खडकपूर्णा नदी पात्रात नैसर्गिकरित्या तयार झालेले हे रांजण खळगे पर्यटकांचे लक्ष वेधून घेत आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहणाऱ्या खडकपूर्णा नदीपात्रातील या रांजण खळग्यांची पर्यटकांना चांगलीच भुरळ पडली आहे. महाशिवरात्रीला त्र्यंबकेश्वरमध्ये होणाऱ्या प्राजक्ता माळीच्या कार्यक्रमाला विरोध करण्यात येतोय. माजी विश्वस्त ललिता शिंदे यांचे ग्रामीण पोलिसांना पत्र देण्यात आले असून यापूर्वी सेलिब्रिटींच्या इव्हेंटची मंदिरात परंपरा नाही, वादग्रस्त असल्यानं प्राजक्ता माळी यांच्या कार्यक्रमाला त्यांनी विरोध केलाय. चुकीचा पायंडा पाडू नये अशी ललिता शिंदे यांची मागणी आहे. मंदिरातील धार्मिक वातावरण बिघडू नये अशी आमची इच्छा असल्याचं माजी विश्वस्त ललिता शिंदे यावेळी म्हणाल्यात. महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील नांदेड दौऱ्यावरती आले असून पत्रकारांनी त्यांच्याशी संवाद साधला. यावेळी संतोष देशमुख हत्या प्रकरणात अद्याप एक आरोपी फरार आहे, तो लवकर सापडावा व पोलीस यंत्रणांनी आपले कर्तव्य व्यवस्थित पार पाडावे, ते पडत नसल्यामुळं देशमुख कुटुंबियांना अन्नत्याग आंदोलन करावे लागते, ही महाराष्ट्राची शोकांतिका असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील म्हणालेत. स्थानिक पोलीस स्टेशननं सीआयडीकडे काय तपास दिला तो योग्य आहे का? सीआयडी सोसायटी चांगल्या दिशेनं तपास करत आहेत का? परंतु बेसिक तपास जो आहे तो समाधानकारक नसल्याचं यावेळी मयत सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख म्हणालेत. तसेच त्यावर आम्ही चर्चा केली तर धक्कादायक माहिती समोर आली की एस पी यांनी याबाबतची कुठलीही माहिती पुरवली नसल्याचं यावेळी त्यांनी सांगितलंय. गुजरातमधून कापड घेऊन येणाऱ्या चालत्या ट्रकला छत्रपती संभाजीनगर जवळ आग लागली. धुळे सोलापूर हायवे फतियाबाद गावाजवळ गुजरातहून कापड घेऊन आलेल्या चौदा टायर ट्रकनं धावत्या स्थितीमध्ये अचानक पेट घेतला व ट्रक संपूर्ण जळून यात खाक झालाय. सुदैवानं ड्रायव्हर किन्नर गाडीमधून उड्या मारून बचावलेत. घरगुती वीज ग्राहक पीएम सूर्य घर या योजनेसाठी आठ तासाचा नियम लागू नाही. जाणीवपूर्वक या ठिकाणी काही लोक चुकीची माहिती पसरवत आहेत. घरगुती सोलधारक यात प्रभावी होणार नाही. या उलट काही उद्योग आमच्याकडे अतिरिक्त वीज तयार होणार आहे, जर ते वापरणार असतील तर जो काही पैसा आहे तो मिळाला पाहिजे, यासाठी या दृष्टीनं प्रपोजल तयार केल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे.
शिरपूर तालुक्यातील उमरदा येथील चार युवक काळापाणी गावात आपल्या मैत्रिणींना भेटण्यासाठी गेले असता काळपाणी गावातील गावकऱ्यांनी या चौघा युवकांना संपूर्ण रात्रभर एका घरात डांबून ठेवलं व त्यांना जबर मारहाण केल्यामुळं एका युवकाचा जागीच मृत्यू झाला. या संपूर्ण प्रकरणी चांगली पोलीस ठाण्यात अखेर खुनाचा गुन्हा दाखल झाला असून पोलिसांनी आपली तपासाची चक्र फिरवत सात आरोपींपैकी एका आरोपीला ताब्यात घेतलंय आणि इतर आरोपींचा शोध सुरू आहे. रायगड जिल्हा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं खालापूर पोलीस ठाणे हद्दीत असणाऱ्या तीन ठिकाणच्या डान्सबारवर कारवाई केली. या बारबाला तसेच काही ग्राहक आणि बारमधील कामगार यांना ताब्यात घेण्यात आलंय. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना न्यायालयाकडून तात्पुरता दिलासा मिळालाय. अतिरिक्त जिल्हा न्यायालयानं दिलेल्या शिक्षेला स्थगिती देण्यात आली आहे. न्यायमूर्ती नितीन जीव यांनी निकाल दिला. माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांचे जावई वकील आशुतोष राठोड यांनी आक्षेपही फेटाळले, अशी माहिती माणिकराव कोकाटे यांचे वकील ॲडव्होकेट अविनाश भिडे यांनी दिली आहे. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराजांबद्दल वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या माजी विरोधी पक्षनेते आमदार विजय वडेट्टीवार यांच्या विरोधात नरेंद्राचार्य महाराजांचे भक्त चांगलेच आक्रमक झाले असून धुळ्यातल्या आग्रा रोड भागातील छत्रपती शिवरायांच्या स्मारकाच्या आवारात काँग्रेस आमदार विजय वडेट्टीवारांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करत आपला रोष नागरिकांनी व्यक्त केलाय. ठाण्यातील पेट्रोलजवळ एका मारुती कारला अचानक आग लागल्यानं एकच खळबळ उडाली. या ठिकाणी बघ्याची गर्दी मोठ्या प्रमाणात झाली होती. तर अग्निशामक दलाच्या दोन गाड्यांनी मिळून ही आग आटोक्यात आणली आणि या घटनेमध्ये कोणीही जखमी नसल्याचं महापालिकेच्या अग्निशामक खात्याच्या कर्मचाऱ्यांनी सांगितलंय. ही आग रस्त्याच्या मधोमध लागल्यानं फार वाहतूक कोंडी झाल्याचं चित्र देखील पाहायला मिळालं. संपूर्णपणे सिंधुदुर्ग जिल्ह्यात चित्रित झालेला, स्थानिक कलाकारांच्या मुख्य भूमिका असलेला आणि अस्सल मालवणी भाषेच्या लहेजानं सजलेला आणि अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात सादर झालेला आणि पुरस्कार प्राप्त ठरलेला भेरा हा चित्रपट प्रदर्शनासाठी सज्ज झालाय. येत्या अठ्ठावीस फेब्रुवारीला सायंकाळी सहा वाजता वेंगुर्ल्याच्या नाटककार मधुसूदन कालेलकर नाट्यगृहामध्ये हा चित्रपट रिलीज होणार आहे. मस्साजोग गावात सध्या अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. या अन्नत्याग आंदोलनात आमचं पूर्ण गाव असून या अन्नत्याग आंदोलनात विविध गावातील लोक देखील सहभागी झाल्याची माहिती धनंजय देशमुख यांनी दिली आहे.
माझ्या वडिलांना न्याय द्या. बऱ्याच मागण्या आहेत. सध्या एक आरोपी फरार आहे किंवा सरकारी वकिलांची मागणी आहे. पहिल्या दिवसापासूनच आमच्या एकच मागणी होती, ती पूर्ण झाली नाही. दोन महिने झाले तरी त्या संपूर्ण होत नाहीयेत. त्याच्यासाठी आम्हाला हे पाऊल उचलावं लागलं, अशी प्रतिक्रिया मयत संतोष देशमुख यांची मुलगी वैभवी देशमुख यांनी हिने दिली आहे. आडवण येथील परप्रांतीय भंगार व्यावसायिकांची अनधिकृत बांधकामे प्रशासनानं जेसीबीच्या सहाय्यानं उद्ध्वस्त केली आहेत. आमदार निलेश राणे यांनी याबाबत पत्र दिल्यानंतर ही कारवाई करण्यात आली. चॅम्पियन्स ट्रॉफी स्पर्धेत भारतानं पाकिस्तानवर विजय मिळवल्यानंतर देशभरात जल्लोष सुरू असताना मालवणच्या आडवण परिसरात परप्रांतीय भंगार व्यावसायिकांकडून भारतविरोधी घोषणा दिल्याचा प्रकार समोर येतोय. याबाबत हिंदू समाज आता संतप्त झालाय.